नमस्कार, ॲडव्हान्स पेस्टिसाइडतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण सचिन परसराम जाधव, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या प्लॉटमध्ये आहोत. यांचा सुधाकरचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आपण आहोत. तर सुधाकरच्या प्लॉटमध्ये यांना एक छोटीशी अडचण येत होती, जी आज सर्वांनाच फेस करताय करत असाल किंवा पुढे येईल सुद्धा. ती सगळ्यात मोठी अडचण म्हणजे ब्रिक्सची, म्हणजे आपण थोडक्यात शुगर म्हणतो आपण. सचिन भाऊ, आपण साधारण शुक्रवारी आपल्या प्लॉटमध्ये आपण भेटलो होतो, बरोबर?
हो हो
शुक्रवारी आपण आपल्या प्लॉटची ब्रिक्स चेक केली होती, तर त्यावेळेला आपलं ब्रिक्स किती निघाली होती?
हो. बॉटम अकरा ते बारा.
बॉटम अकरा ते बारा.
हो.
आणि त्यानंतरून तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं कुठलं प्रोडक्ट यूज केलं?
ॲमिप्रो पोटॅश.
ॲमिप्रो-के.
हो
तर सचिन भाऊंनी शुक्रवारी सायंकाळी ज्यावेळेस आम्ही चेक केलं त्यावेळेस जी बॉटम शुगर आहे ती ॲव्हरेज दहा निघाली, जिचा फोटोही तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी शुक्रवारी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं ॲमिप्रो-के नावाचं शेहेचाळीस पॉईंट पाच टक्क्याचं नॅनो पोटॅश हे बाय ड्रिप अप्लाय केलं एकरी एक लिटर या प्रमाणात. त्यानंतरून काल माझ्या मते अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्ही
हो हो. सा अठ्ठेचाळीस नाही, साधारण पस्तीस तासामध्ये काल कंपनीवाल्यांनी शुगर घेतली.
ओके,
अं, ज्या टायमाला म्हणजे ह्या वेळेस दुपारच्या वेळेस बारा ते एकच्या दरम्यान बॉटमला चौदा प्लस शुगर लागली. साधारण पस्तीस तासामध्ये दोन ते अडीच ब्रिक्सना आरामात शुगर इम्प्रूव्ह झाली.
बरं बरं, म्हणजे साधारण अठ्ठेचाळीस तास वेट न करता पस्तीस ते छत्तीस तासामध्येच तेवढी तुम्हाला शुगरमध्ये इम्प्रुव्हमेंट मिळेल.
हो, पस्तीस तासामध्ये. हो, देताना आम्ही पस्तीस मिनिटं पाण्यासोबत दिलं होतं.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही प्रकारचं पाणी दिलं नव्हतं?
रिझल्ट खूप छान वाटले. नाही, दुसरं काहीच नाही.
म्हणजे त्या औषधासोबत जेवढं पाणी गेलं एक पस्तीस मिनिटं तेवढंच पाणी तुम्ही दिलं होतं.
पाणी दिलं. हो, तेवढंच तेवढंच. हो,
ओके, तुम्हाला जो ब्रिक्समध्ये एवढी मोठी इम्प्रुव्हमेंट मिळाली त्याचा परिणाम तुम्ही जसं बोलले मग अशी काल व्यापारी आले होते त्याच्यात कसा मिळाला? म्हणजे
मिळालं म्हणजे दिवसेंदिवस रेट कमी होत आहे. आमचा चार ते पाच तारखेला हा हार्वेस्टिंग होणार होता. शुगर लागल्यामुळे आज एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हार्वेस्टिंग होतोय. रेट आम्हाला सात ते आठ रुपयांनी जास्त भेटला. हिशोबापेक्षा पाच दिवस लवकर हार्वेस्टिंग झाला. आणि त्यात एक अजून शुगर येईपर्यंत जो वर शेड आला असता तर प्लॉट रिजेक्ट व्हायची भीती होती. आधी शुगर.
बरोबर, हे तुमची शुगर पण वेळेत आली आणि शेड पण वेळेत आला, आणि साधारण तुमच्या म्हणण्यानुसार असं वाटतं की चार ते पाच दिवस अर्ली प्लॉट मॅच्युरिटीला आला, म्हणजे शुगर एकदम परफेक्ट तुम्हाला मिळाली.
हो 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 हो, प्लॉट अर्ली आला. हो हो, परफेक्ट लागली. आता कंपन्यांचं कसं आहे, परफेक्ट शुगर लागल्याशिवाय प्लॉट घेत नाही कोणी असू ते.
अगदी बरोबर,
शुगर लागली आणि हार्वेस्टिंग खूप चांगलं गेलं.
अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही एकंदरीत ॲमिप्रो-के बद्दल समाधानी आहात.
हो, समाधानी समाधानी.
तर तुम्ही ॲमिप्रो-के के बद्दल इतर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल, त्यांनी वापरलं पाहिजे की नाही?
भरपूर पोटॅश वापरले आपण. अर्ली जर प्लॉट घेतले किंवा शुगरची अडचण असेल तर प्लॉट तेवढा आता हार्वेस्टिंग होत नाही आता, कारण एक्सपोर्टवाले चांगलंच काम करत आहे. हे पोटॅश वापरून शुगर इम्प्रुव्हमेंट मला दिसली. शेतकरी म्हणून खरं सांगतोय, कोणत्याही कंपनीशी आपले काही संबंध नाही. आम्ही जे आहे ते खरं तेच सांगतोय.
बरोबर,
प्रत्यक्ष बघायचं असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सातशे चार तीस सहाशे एक्क्याण्णव.
अगदी बरोबर. सचिन भाऊ म्हणजे अतिशय समाधानी झालेत ॲमिप्रो-के बद्दल. तुम्ही सुद्धा ॲमिप्रो-के वापरून आपल्या प्लॉटमधील ब्रिक्सला लवकरात लवकर वाढवून लवकरात लवकर त्याचा फायदा घ्या. धन्यवाद.